नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेलं जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या सुरक्षा भिंत उभारण्याच्या कामाला धीम्या गतीनं का होईना हळूहळू ते काम सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. सद्यस्थितीला या ठिकाणी पिलर उभारणीचं काम चालू आहे. मात्र या ठिकाणी अज्ञातांकडून या उभारणी केलेल्या पिलरला दारूच्या रिकाम्या बाटल्या टांगल्या असल्याचं चित्र दिसत आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या सुरक्षा भिंतीला बांधण्याचं अनेक वर्षांपासूनचं प्रलंबित काम अखेर सुरू होत असल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. वास्तविक मुख्य कमानीचा भाग देखील बांधणार का असा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. वेळोवेळी या कामाच्या संदर्भात निविदा निघत असतात, मात्र हे काम कधी होईल असा सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांना प्रश्न पडतो. मात्र सद्यस्थितीला हे बांधकाम सुरू झाल्याचं दिसून येत आहे. या बांधकामामध्ये चांगल्या दर्जाचं बांधकाम होणार का असा देखील प्रश्न आहे. वेळोवेळी बांधण्यात आलेल्या सुरक्षा भिंतीला मध्ये तोडून फोडून नेस्तनाबूत करण्याचं काम काही नतद्रष्टांकडून झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. यावेळी देखील होत असलेलं बांधकाम हे अधिक चांगल्या दर्जाचं होणार का असा देखील सुज्ञ सातारकरांकडून प्रश्न उपस्थित केला जात आहे. मात्र सद्यस्थितीला हे काम धीम्या गतीनं का सुरू आहे असा देखील प्रश्न उपस्थित झाला आहे.